शेतकरी मित्रांनो नमस्कार. या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणिल पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. 22 डिसेंबर 2025 रोजी आपण आलेलो आहे बेल्हे शेळी बाजारामध्ये. तर शेळ्यांचे काय बाजारभाव आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडले त्यानंतर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.
दिली पाळायला जायची.
दादा, किती महिन्याचे आहेत?
हा.
किती?
2-2.5 महिन्याचे बकरे आहे.
अडीच महिन्याचे आहेत का? काय सांगितली एकाची किंमत?
सांगायला सातनी सांगतो.
सांगायला सात नाही का? मोबाईल नंबर सांगा बरं.
8379830858.
काय बोकड आहेत ना?
हा, सारे बोकडे.
हे पण आपलेच आहे का?
हा, ते आपले.
ते किती महिन्याचे आहेत? ते किती महिन्याचे आहेत?
2-2.5 महिने.
त्यांची आणि यांची सेम रेंज आहे का?
हा.
किती महिन्याची आहे ती? किती महिन्याची आहे ती?
हे हे काय 2-2 महिन्याची.
हा. आणि ह्या यांची काय रेंज आहे?
ते 3.5-3 महिने.
काय किंमत सांगितली?
ते 4,500.
4.5 का? आणि यांची?
ते 7.5.
7.5 नाही का? मोबाईल नंबर सांगा बरं.
9011499781.
नाव काय आपलं?
अशोक सुडके.
दादा, याची काय सांगितली?
त्याचे 18,000 रुपये.
18,000 सांगितले का?
हे बघा, हे मग बांड आहे.
आणि यांची काय किमती आहे?
त्यांचे 15,000.
15,000 नाही, एक नग ना? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
Mobile number 9021.
9021.
315055.
315055. नाव काय आपलं?
फैसल मोमीन.
किती किती महिन्याची आहे ती? किती महिन्याची?
1.75 महिने.
1.75 महिने का? काय सांगितली किंमत?
ही 6,250 रुपये.
6.25ला एक. वाडा कुठे आहे म्हणले आपला? आळे पाटील आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं. सांगा.
762056.
762056.
7805.
7805. नाव काय?
किशोर संतोष काळे.
ते पण आपलेच आहे का सगळे?
हा, ते आपलेवालेच आहे.
त्यांची काय रेंज आहे? सेम आहे का?
ती सेमच रेंज आहे. त्यांची 21 आहे.
असं कुठं असतं का? म्हणजे मग काय कसं सांगायचं, जवळच सांगितलंय दादा.
शेट काय सांगितले वरेच?
15 करडे.
15 आहेत का? किती महिन्याचे आहेत काय?
सगळी 15च्या 15 मागा त्याच्या.
मागते का? किती महिन्याचे आहेत म्हणलं?
ही काय 2.5-3 महिने.
2.5-3 का? काय भाव काढले आपण?
ही काय द्यायची 7,000.
7,000 का? आणि 6-6 महिन्याचे पण आहेत का? आणि यांचे काय?
ती आपली नाही, ती त्यांची.
यांचा मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
हा, 9822991226.
दादा काय रेंजमध्ये आहे?
या 7,500 वर, 7.5.
7.5.
हां.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9011983739.
नाव काय आपलं?
साजिद शेख.
कुठले आपण?
शाहपूर.
ते किती किती महिन्याचे आहेत काय अंदाज?
ही 2-2 वर्षाची आहेत.
2-2 वर्षाचे आहेत का? बाळा किती महिन्याचे आहेत? किती किती महिन्याचे आहेत? कोण आहे?
पण टाका.
ही पिल्लं पण यांचीच आहे का? पिल्लं पण यांचीच आहे? करोडो
हा.
किती आहेत आज आपल्याकडे?
हा.
किती आहेत शेळ्या?
हे उतरायला.
उधार आहे. काय सांगितली किंमत?
25.
मार्केट काय?
मार्केट 20-25.
20-25 आहे का?
आहे शेळ्या.
दादा मोबाईल नंबर सांगा बरं.
7709121370.
नाव काय?
हा, बाबासाहेब गायकवाड.
नाव काय आपलं? गाव कोणतं?
आळे फाटा.
आळेफाट्याचंच आहे का? बकऱ्या पण आहेत आणि त्यांची करडं पण आहेत. 20-25च्या आसपास रेंजमध्ये.